इन्कलाब जिंदाबाद. मी RR Patole, Ayodhya foundation संस्थापक अध्यक्ष. माझा व्हिडिओ बनवायचा एवढंच कारण आहे की आता इलेक्शनचा जोमतोम जोरात चालू आहे नगरसेवकांचा. त्या पार्श्वभूमीवर मला प्रभाग क्रमांक 3 आणि काही आधी प्रभाग क्रमांक 4मध्ये गेलेले आहे, त्यासाठी हा व्हिडिओ खास आहे. मला त्याला प्रभाग क्रमांकाच्या माझ्या मतदार माझ्या बहिणीला व माझ्या जनतेतल्या व सहकारी मित्रांना एवढं सांगायचं आहे की बाबा, हे जे इलेक्शन आहे हे इलेक्शन म्हणजे नगरसेवकांच्या स्वार्थासाठी नसून गल्लींच्या वार्डांच्या विकासाच्या कामासाठी आहे व त्यांच्या समाजासाठी आहे. तर आता हे जे इलेक्शनला जे उभं आहेत हे भामटे, ते हे आता तुमच्या हातापाये पडतील, तुमच्या दारात तुमच्यापाशी लोटांगण घेतील, माय बाप जनता दाई माय अक्का असं म्हणतील. यांच्या भूलथापावर पडू नका. हे सगळे जे काही आहेत हे सगळे उभं इलेक्शनला उभं आहेत, हे सगळे मालदार आहेत, 2 नंबर धंदे आणि यांची गुन्हेगारी पार्श्वभूमी आहे. असे लोक इलेक्शनला उभं आहेत आणि तिकीटं भेटलेले आहेत. तर मला एवढंच सांगायचं आहे की बाबा, जे बी कोणी येतील त्यांना एवढंच सांगायचं आहे, बाबा तुझ्या धर्माच्या त्या धर्माच्या तुझ्या एखाद्या पवित्र ग्रंथावर किंवा तुझ्या परिवाराच्या एखाद्या आवडत्या व्यक्तीवर हात ठेवून सांग, तू आमच्या सुखादुखात धावून येणार असेल तर आम्ही तुला मतदान करू, नाहीतर तू आमच्या काही कामाचा नाही. कारण की मागचे जे माझे नगरसेवक जे होते, ते इलेक्शनला जे नगरसेवक होते मागच्या वेळेचे, ते फक्त इलेक्शनला आले, त्याच्यानंतर त्यांचे त्यांचे तोंड कसे झालेत, काय झालेत, कसे आहेत, आहेत का गेलेत का काय, काही माहीत नाही. रस्ता माहीत नाही, विकास माहीत नाही, लाईटं माहीत नाही, नाल्या माहीत नाही. कामं तर झालेत, पैसे तर आलेत, बजेट आलं, यांचे गाड्या यांना गाड्या झाल्यात, बंगले झालेत, यांच्या प्रॉपर्टी झाल्यात, पण मतदार माझ्या भाईबांना जे मतदान केलं त्यांचं काय झालं? त्यांचं काय झालं नाही, त्यांचं वाटोळं झालं. तर मला एवढंच सांगायचं आहे प्रभाग क्रमांक 3च्या माझ्या मतदार माझ्या बहिणीला व जनतेला व माझ्या परिवाराला आणि काही 4मध्ये गेले त्यांना की आता जे काही इलेक्शन उभे आहेत, काही गुन्हेगार लोकं पण आहेत, अशा लोकांना मतदान करू नका. हात जोडून विनंती आहे, जे आपल्या सुखादुखाला धावून येतील अशाच व्यक्तीला मतदान करा. कारण की हे मतदार हे कधी स्वतःचे होत नाही. स्वतःचे म्हणजे ज्या ज्या व्यक्तीने त्याला मोठं केलं आहे त्यांचं होत नाही. हे रातोरात बाप बदललात. मी याच्या अगोदर व्हिडिओ बोललेलो आहे की हे लोक स्वार्थासाठी, स्वार्था म्हणजे स्वतःच्या मालदारपणा आणि स्वतःच्या परिवारासाठी हे कोणत्या बी हातपर्यंत जायला बसलेले आहेत. हे जनतेला यांच्याशी काही घेणं देणं नाही. आणि वार्डात काय विकास झाला, काय नाही झाला, प्रत्येक आठवड्याला बैठक घेणे, सभामंडप, असे जेवढे बी विकास कामं झालेले प्रभाग क्रमांक मला दाखवावे. असे कोणतेही काही विकास कामं कवडे झालेले, कोट्यवधी रुपये निधी आलेला आहे, कुठे निधी कुठं खर्च झाला हे जनतेला कळलं पाहिजे की बाबा बाबा आमच्या आमच्या प्रभाग क्रमांक 3मध्ये सभामंडप कुठं आहे, आमच्या प्रभाग क्रमांकचे हॅमॅक फ्लॅट कुठे आहे, आमच्या प्रभागामध्ये आरोग्य सेवकाचं जे काही हॉस्पिटल असतं ते वार्डामध्ये आरोग्य केंद्र ते कुठे आहे. असे भरपूर काही कामं आहेत की जे वार्डातल्या लोकांना माहीत नाही आहे. पुन्हा लहान लेकरासाठी खेळण्यासाठी मैदान, पटांगण, क्रीडा असे काही भरपूर वार्डासाठी विकासाचे कामं असतात, ज्यासाठी हे जे नगरसेवक फंडिंग उचलतात, पण विकास कुठं होत नाही. स्वतःच्या स्वार्थासाठी स्वतःचे घरं भरतात आणि मोठे होतात. 5 वर्ष यांना काही नागरिकाशी घेणं देणं नाही. माझे मायबाप जनतेला एवढीच विनंती आहे की अशा भामट्या लोकांना निवडून देऊ नका. जो कोणी तुमच्या दारात आलेला आहे त्याला म्हणा, बाबा तू तुझ्या आवडत्या व्यक्तीवर, तू तुझ्या धर्माच्या एखाद्या तू शपथ खाऊन सांग, तू आमच्या अडीअडचणीला धावून येणार असेल तर आम्ही तुला मतदान करू. असं जर असेल तर आम्ही तुला मतदान करू, कारण की आमच्या फक्त तुम्ही मतदान पुरता आमच्या दारात येतात, याच्यानंतर तुम्हाला आमच्याशी काही घेणं देणं नाही. तुम्ही तुमचं आयुष पाणी करतात, प्रॉपर्ट्या कमवतात. आम्ही इकडे कसे आहेत, काय आहेत, सुखात आहे, दुखात आहे, काय आहे काय माहीत नाही. तसंच माझ्या वाडामध्ये माझी माझी पुतणी ती एका कुत्र्याच्या मध्ये झालेले, कोणी आमदार खासदाराने काही मदत केलेली नाही आहे, कोणी मदत केली नाही. जे केले ते आम्ही स्वतः स्वतः केलेली आहे. कोणी नगरसेवक नाही आला, कोणी आमदार खासदार कोणी आलेलं नाही आहे, कोणी आले नाही. जे बी आले ते स्वार्थासाठी आलेले आहे. माझ्या नगरसेवकानं डोकूनसुद्धा पाहिलं नाही आहे. तर मला एवढंच सांगायचं आहे की आपल्या एखाद्या सुखादुखातही जर हजर राहत नाही, जे गुन्हेगारची पार्श्वभूमी आहे, ज्यांचे 2 नंबर धंदे, त्यांच्या मागं खूप काही पिणारे खाणारे लोक आहेत, अशा ज्या लोकांच्या मागे हे सहारे आहेत. आपल्यासारख्या सर्वसामान्य लोकांच्यासाठी हे लोक नाही आहे. तर मला एवढं सांगायचं आहे की इलेक्शन देताना त्यांना त्यांची शपथा खा, नाही त्यांना काहीही धरा लावा. तू जर येत असेल तर आम्ही तुला मतदान करू, नाही तर तुझं आणि आमचं काय संबंध नाही. आम्हाला मतदान ज्याला करायचं आम्ही करू. आम्हाला संविधानानं अधिकार दिलेला आहे आणि आम्ही तो अधिकारानं आम्हाला ज्याला मतदान करायचं आम्ही करू. पैसे घ्या, पैसे वाढते आम्ही देतेन, पैसे घ्या. अच्छा, भामट्याकडे हा भरपूर काय पैसा आहे, घेऊन टाकायचा. भरपूर पैसा कमी आहे, तेव्हाच इलेक्शनला याला तिकीटं भेटलेले आहे. यांचे अकाउंट बॅलन्स बघितल्याशिवाय याला तिकीटं भेटलेले नाही आहे. असे लोक इलेक्शनला उभे आहे. तरी इलेक्शनला जे उभा आहेत यांना मतदान करताना 10 विचार करा, हा कसा याचं चरित्र कसं आहे, हा म्हणजे स्वभाव कसा आहे, अशा लोकांना मतदान करा. माझी एवढी विनंती आहे प्रभाग क्रमांक 3च्या माझ्या नागरिकांना. इलेक्शनला मी पण उभा राहू शकतो, माझ्यात बी धमक आहे, पण अजून मी तेवढा हे नाही आहे की बाबा ज्यावेळेस मला नागरिक म्हणतील की आज तुझी गरज आहे, कारण की आता चोरकोल्याचं राज्य चालू आहे आणि गुन्हेगार राज्य चालू आहे. इथे कसं आहे, याची मोरी त्याची चोरी अशी गोष्ट आहे. त्यामुळं माझा आवाज दाबवण्याचा प्रयत्न करतात, मला काही फरक पडत नाही. कुठं कोणाला मला काही नाही विचारत नाही, मला काही घरा काही घेणं देणं नाही. मी मी जिल्ह्याचं नाही, मी महाराष्ट्राचं राजकारण करतो. मला सगळं माहिती आहे, कोणाचं कुठं काय चालू आहे, कोणाचं कोणा पानं मुरतं, मला काही घेणं नाही. पण मला मला वार्डाचा, माझ्या प्रभागात नागरिकांचा सुखादुखात येणारा आणि विकास करणारा व्यक्ती मला पाहिजे. अशा व्यक्तीला तुम्ही निवडून द्यावे. थोड्याच वेळात मी दिवसामध्ये मी सांगन, माझ्याकडे जो मला सांगेल की बाबा मी गवाही देतो की मी माझ्या प्रभागाचे संविधानाला शपथ धरून त्याला सांगायला लागतो की तू आमच्या सुखादुखात धावून येत असेल तर आम्ही तुला प्रामाणिकपणानं मतदान करू. हां, जो कोणी मला मी जाणार आहे, तू जर मतदान करत असेल, तू जर आमची जर हे करत असेल, विकास करत असेल कामाचा आमच्या वार्डाचा, तर आम्ही तुला निवडून देऊ. मी खूप विचारणार येता 2-3 जणांना, तू जर विकास असेल तर आम्ही तुला निवडून देऊ. मी स्वार्थी नाही आहे, मी सारथी आहे. त्यामुळं अशा लोकांना निवडून द्या जे आपल्या सुखादुखात धावून आले पाहिजे आणि आपला परिवार त्याने आपला परिवार म्हणून समजला पाहिजे. अशा नगरसेवकाला तुम्ही आपला हक्काचा माणूस म्हणून निवडून द्यावे, एवढी माझी विनंती राहील. काय तर मी स्वतः काही व्यक्तींना भेटणार आहे की बाबा आम्ही निवडून देणार कोणाला, जो आमचा वार्डाचा व आमचा विचार करल अशा व्यक्तीला निवडून आम्ही तुला देत आहोत आणि देणार, अशा मी खुद विचारणा करणार आहे. त्यामुळं प्रभाग क्रमांकाला एवढीच विनंती आहे की चांगल्या आणि एक प्रतिष्ठित आणि सुशिक्षित आणि उत्कृष्ट व्यक्तीला निवडून द्यावे, जे आपल्याला साठी अर्ध्या रात्री धावून आला पाहिजे, अशा व्यक्तीला तुम्ही निवडून द्यावे. माझी एवढी हात जोडून विनंती राहील. जय हिंद, जय महाराष्ट्र.